नमस्कार, मी स्नेहल. आज आपण कोकणातील प्रसिद्ध रेसिपी म्हणजेच बांगड्याचं तिखलं. आता हे तिखलं कसं करायचं ते आपण बघूया. आता तिखलं बनवायचं आहे म्हणजे आपल्याला ओलं खोबरं लागेल. आता त्यासाठी आपण इथे एक अर्धी वाटी ओल्या खोबऱ्याची घेतलेले आहे. ते आता खोबरं आपण काढून घेऊ आणि तिखलं बनवायला आपल्याला लसूणसुद्धा जास्त लागतो, त्यामुळे लसूणसुद्धा आपल्याला सोलून घ्यायचा आहे. जेव्हा पण आपण फिशची रेसिपी बनवतो तेव्हा लसूण हा थोडासा जास्त वापरायचा, त्यामुळे आपली जी फिश आहे ची रेसिपी आहे ती खूप छान होते. आता हे सगळं खोबरं आपण मिक्सरला टाकून घेऊ आणि लसूण, कोथिंबीर यांचं वाटण आपण बनवून घेऊ. थोडं लसूण जास्त घेतलेला आहे आणि परत आपल्याला आणखीन थोडा लसूण लागणार आहे, तोही आपण सोलून घेतला आहे. इथे आलं टाकलं आहे आणि कोथिंबीर यांचं आता आपण वाटण करून घ्यायचं आहे. आता हे वाटण आपलं झालेलं आहे. आता या वाटणामध्ये हे मैत्री प्रोडक्शनचं फिश करी मसाला आहे तो आपण इथे वापरत आहे आणि इथे 2 चमचे मसाला मी या वाटणामध्ये टाकलेला आहे. या मसाल्याने जे आपली फिश करी आहे ती खूप छान होते, मस्त कलर येतो आणि हा मसाला खूप सुंदर आहे चवीला, त्यामुळे तुम्ही नक्की ऑर्डर करा. आता त्या वाटणामध्ये आपण थोडी हळद टाकले आणि वाटण फिरवून घेतलं आहे. एक टॅमॅटो घेतलेला आहे आपण, तो सुद्धा आपण आता कापून घेऊ. यामध्ये टॅमॅटो तुम्हाला टाकायचा असेल तर टाका, नाहीतर नाही टाकला तरी चालतो. पण मच्छीमध्ये जेव्हा फिश करी आपण बनवतो तेव्हा वाटणमध्ये टॅमॅटो खूप छान लागतो. तर आपण इथे टॅमॅटोसुद्धा कापून घेतलेला आहे. अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि व्हिडिओ आवडली तर नक्की शेअर करा, लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. आता आपण इथे कढई ठेवले आणि परत आधी आपण जो लसूण सोलून घेतलेला आहे तो चेचून घेतला आणि यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. हा लसूण अगदी लाल होईपर्यंत नाही ठेवायचा, थोडासा गोल्डन झाला की त्यामध्ये आपण जे वाटण करून घेतलेलं आहे ओल्या नारळाचं ते यामध्ये टाकायचं. चांगलं असं परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. मग त्यामध्ये आपण टॅमॅटो कापून घेतला आहे तो टाकला आहे आणि टॅमॅटो परत एकदा परतून घ्यायचा. आणि आता यामध्ये आपण जे फिश घेतलं आहे बांगड्याचं तुकडे करून घेतलेले आहेत ते तुकडेसुद्धा यामध्ये आपल्याला टाकायचे. आधी वाटणाला आपल्या चांगलं तेल सुटून द्यायचं, थोडंसं यामध्ये मीठ टाकायचं, म्हणजे जे वाटणाला तेल आपल्या लवकर सुटलं जातं आणि वाटण लवकर शिजलं जातं.
असं हे तिखलं तुम्ही बनवलं ना तर एक भाकरीच्या ऐवजी तुम्ही 2 भाकरी नक्की खाल. आता यामध्ये आपण बांगडा टाकलेला आहे आणि कोकम टाकलेला आहे. कोकममुळे ही रेसिपी खूप छान लागते, त्यामुळे कोकम नक्की वापरा. आता हे परत एकदा परतून घेतलं आणि थोडंसं मी इथे गरम पाणी टाकलेलं आहे. अगदी तुम्हाला किती रस्सा हवा आहे त्यानुसार टाका. इथे ग्रेव्ही तुम्हाला किती हवं आहे त्यानुसार टाका. आता इथे मला थोडी ग्रेव्ही कमी हवी त्यामुळे मी थोडं पाणी टाकलेलं आहे. आता याच्यात थोडं परत मीठ टाकलेलं आहे आपण आणि याला एक 5 मिनटं आपण याला उकळी येऊन देऊ आणि आपलं हे मस्त असं बांगड्याचं तिखलं इथे तयार झालेलं आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत हे तिखलं खाऊ शकता. आता हे मस्त असं आपलं तिखलं तयार झालेलं आहे. अगदी त्याला तरीसुद्धा मस्त आलेली आहे. आता मी इथे भाकरी आणि भातासोबत ते देणार आहे. बघा तुम्ही किती सुंदर झालं आहे. या ग्रेव्हीसोबत तुम्ही 2 भाकरी नक्की जास्त खाल अशी मला खात्री आहे. तर कशी वाटली ही तिखलाची रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. Thank you.